मला सांगा की आता चार तारखेला तुम्ही आंदोलना उपोषणाचा इशारा दिलेला आहे मात्र त्या दिवशी मतमोजणी आहे संपूर्ण देशभरामध्ये दे मतमोजणीला सुरुवात होणार आहे माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पौरांचा प्रश्न यांच्या कुलालाच आम्हाला काय का आनंद आहे आरक्षण देऊन आमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल पडला पाहिजे हा आमच्यासाठी महत्वाचा विषय त्यांच्या गोलाला तर आम्हाला कुठं आनंद कोणी निवडून आला काय कोणी पडला काय आम्हाला त्याच्यात काय आनंद आहे आणि मराठा समाजाला पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझा आव्हान आहे आपल्याला त्याच्यात आनंद नाही ज्यांचे लेकरं मोठे होतील आपल्या लेकराचं का आपलं आरक्षणाचा विषय त्यामुळे चार जूनला अमरवणूकोषण कठोर सुरू होणार आहे आपल्या लेकरांच्या भविष्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं हे निवडणुका येतील जातील हे दरवर्षीची एका नवीन आहे का दहा पिढ्यातून एकदा येणार आहे ही निवडणुका हा दुसरी माझी समाजाला विनंती आहे की सगळ्यांना शांत राहा कोणी पडला तरी त्याच्याबद्दल पोस्ट करायचं नाही कोणी निवडून आला तरी त्याच्याबद्दलही पोस्ट करायचं नाही कोणी निवडून आला त्यालाही चांगलं बोला नाही बोला हे विषय आपण घ्यायचाच नाही पडलेल्याला बोलायचं नाही आणि निवडून ना ना आलेल्याला बोलायचं नाही कारण काही जण जाणून बुजून मराठा समाजाला खेळायचा प्रयत्न करतील मुद्दाम घोषणा देण्याचा प्रयत्न करतील चार तारखेला ता, मुद्दाम नाही धक्का लागला तरी लागला म्हणतील जाणून बुजून मराठा समाजाला त्रास द्यायचा प्रयत्न केला जाईल शांत राहा संयमात खूप ताकद आहे शांततेत खूप ताकद आहे करू द्या त्यांना काय सोपा करायचे ती नंतर बघता येईल परंतु चार तारखेला कोणीच कोणी पाडला तरी आनंद व्यक्त करू नका कोणी निवडून आला तरी करू नका आणि पोस्टसुद्धा कोणी सोशल मीडियावर पडला तरी करू नका निवडून आला तरी पण करू नका करू नका कारण त्यांना काहीतरी कारण पाहिजे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी शांततेचं आव्हान हो ठेवायचे जातीवाद होऊ द्यायचा नाही सामाजिक तीड निर्माण होणार नाहीची काळजी आपण आपणच घ्यायची आणि पिढ्यानापिढ्या पिढ्या मराठ्यांनीच घेतलेली ती जातीवाद हेच करतील पण मराठ्यांचं नाव खराब करायचा प्रयत्न करतील त्यामुळे आपण सगळ्यांनी शांत राहावं आणि बाकीच्याही बांधवांनाही विनंती महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांना की झालं गेलं विसरून गेलं तर बरं होईल शांतता राहिली पाहिजे राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे हे माझ्याकडून जा जाहीर समाजाला आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहावं आणि मराठ्यांना तिसऱ्यांदा आव्हान आहे की या गुलालात आपल्याला आनंद नाही आपल्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आम्हाला त्या गुलालात आनंद आहे म्हणून चार जूनला मी उपोषणला बसणार आहे तीन महिन्यापूर्वी घोषणा केलेली किती संकट आले तरीही बसणार दादा तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उम उमेदवार जे ते विधानसभेला उभं उभं करणार असल्याचं सांगितलं आहे त्याला उत्तर देताना नाना पटोले आणि संजय सिंग यांनी जा, म्हटलं आहे की लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे पक्ष काढण्याचा अधिकार आहे त्यामुळे त्यांनी पक्ष काढून लढलं तरी काय ते नाही म्हणजे लोकशाहीमध्ये अधिकार आहे असं ते म्हणतात नाही नाही हे बघा राजकारण माझा मार्ग नाही मी पहिल्यापासूनच ते बोलतो आज आणि माझ्या समाजाचा पण आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आमच्या पुढे आरक्षण द्या सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या मराठा आणि कुणबी एकच हे आता सिद्ध झालेले तुम्हाला पुरावे पाहिजे होते आधार पाहिजे होता कायदा पारित करायला तुम्हाला सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळालेला आहे मराठा आणि कुंबी एकचे कायदा पारित करण्यासाठी सगळ्या स्वयरीची अंमलबजावणी करायला अधिसूचना तुम्हीच काढलेली तिला पाच महिने आता उलटून गेले इतक्या दिवस लागत नाही अंमलबजावणी करायला त्यामुळं राजकारण माझा मार्ग नाही आम्हाला आमचा सगळेश्वरीचा अंबलबाजून द्या मराठा आणि एकाचे कायदा पारित करा आम्हाला राजकारणाकडे मलाही जायचं नाही माझ्या समाजालाही जायचं पण तुम्ही जर नाही दिलं मग मात्र सगळ्या जाती धर्माला घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आम्ही उभे करणार म्हणजे करणार शंभर टक्के करणार दादा आम्ही लोकसभेत अजून एक प्रश्न आहे की तुम्ही उपोषणाच्या आधी सरकारसोबत चर्चा करावी किंवा मग सरकार पॉझिटिव्ह आहे सरकारने आधी मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे असं संजय शिरसाट यांनी म्हटलं नाही नाही आम्ही कुठं चर्चेला नाही म्हणत आम्ही कधी मराठीने दारबंदी केली कधीच नाही कारण हे जनतेचं आंदोलन आहे त्यामुळे याला दारं नाही आहे आम्ही दारं बंद नाही करत सरकार ती त्यांनी ठरवावं चर्चा करायची मार्ग काढायचा नाही काढायचा त्यांनी ठरवावं पण चार तारखेचं उपोषण थांबू शकत नाही सगळे सोयरीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आणि मराठा आणि कुणबी एकच असल्याशिवाय कारण माझ्या किती संकट सरकारनं आणले सरकारला मी सापडत नाही कशातच कोणत्या केसेसमध्ये सापडत नाही डावो टाकते ते फुटत नाही मला लांब समाजापासून कसं करायचं सगळे षडयंत्र केले त्यांनी सगळे आता नवीन बी काल आणलं आहे तेरा चौदा वर्षापूर्वीची केस उकरून काढायची कायच फसवू नको काय फिसू नको कोणाचे काय बांध कापलेत मी सर सर्क... हे सरकारचं काम आहे आमचे लोक फोडायचे त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या माझं मराठा समाजाला आव्हान आहे दहा पाच रुपयासाठी जातीच्या तोंडाला घास आलेला आरक्षणाचा करोड लेकरांचा तल कशाला घेता आंदोलन अंतिम टप्प्या दे सरकार डावसा देणारे खोटे नाटे काही करून काय खोटं काय आहे तेरा चौदा वर्ष पूर्वीच्या केसेस आता कस का आत काय निघतात तुम्हाला म्हणजे मी कुठं गटत नाही म्हणून इकडे गाठवायचं त्यात काय संबंध आहे ज्याचा त्याचं काम जेणे त्याने करावं जेणे त्याने ज्याची त्याची द्यायची मी मोठ एखाद्या समाजाचं काम करतोय म्हणून कशात नाव घ्यायचं आणि मला बदनाम करायचं सरकारला सांगतो मी बदनाम होणार नाही मी समाजापासून लांब जाणार नाही आणि तुम्ही किती मला हे कालपर्वाच जे प्रकरण तुम्ही उकरून काढले तेरा चौदा वर्षानंतर तरीही मी मागं सरकत नाही माझ्या समाजासाठी कारण माझा काहीच दोष नाही कशातच सरकार जर चर्चेसाठी आलं तर तुम्ही तयार आहात का आमचे दारं बंद म्हणलं ना हे सामाजिक आंदोलन आहे आम्हाला आरक्षण पाहिजे आरक्षण पाहिजे मी यांचा एक डाव यशस्वी होऊ देणार नाही त्यांनी किती आमचे लोक हाताखाली धरले पडायचा प्रयत्न केला तरी मी हटू शकत नाही सरकारनं दोन तीन डावं सुरू केलेत कालचं एक ते प्रकरण उकरून आणलं तेरा चौदा वर्षाचं केसेचं तेही घेण्याचा प्रयत्न केला म्हणजे मला तिकडं दाबायचं माझा मराठा समाजाला सहनच होऊ शकत नाही सहनच नाही होऊ शकत सरकारने केलेला डावं मी फक्त कायद्याचा सन्मान करतो न्यायालयाचा सन्मान करतो म्हणून मी न्याय मंदिरासमोर जाऊन काल राहिलो समज नसताना सरकार हे डावं टाकते सरकारने दुसरा डावं सुरू केले जाऊ दे मला सांगणं गरजेचं आहे लोक फोडायची आमचे हे चार पाच दिवसांतला खेळ येऊ आणि सह्या घ्यायच्या आणि आंदोलन बंद करा म्हणायचं गावातल्या सह्या घ्यायच्या आणि आंदोलन बंद करायला लावायचं सरकारनी आम्हीच हो दाखवायचं मध्यस्थी करणारा मध्यस्थी करणारा मराठ्याचा इतरांना जास्त दोष देण्यापेक्षा मग त्यांनी जाऊन सांगायचं सह्या द्या आंदोलन बंद करायचं तो मराठ्याचा आहे ना करोडो लेकराच्या तोंडाला आलेला घास तो एक दोन चार लेकर सुखी होतील काय तुला असतील ती पाच पन्नास मराठ्यांच्या लेकराच्या अंगा नरड्यात का रोगर होती तो का करोडो मराठ्यांच्या लेकराचा तळतळा तल घेऊन तू हे ले सुखी राहणार आहेत का गोळ्या बिस्किट औषध इकानात तो हे म्हणून गोरगरीब करोडाच्या लेकराचा वाटोळ करतो का सावध राय नको वाटोळ करू कशाला सहाय्य घेतो फोडतो कोण नाही सहाय्य करणार या गावातला कोणी नाही करणार खानदानी इमानदारी लोक ती दुसऱ्या धमक्या त्यांना तुम्हाला पुढे निवडून नाही यायचा खानदानी पोट्ट्या म्हणा लागते ना गावात त्यांनी छाती ठोकून सांगितलं आजच मी फेकून देतो चल नाही राजकारणाची गरज जातीची गरज आहे मला मराठी याला म्हणतात खानदानी आवला काय सरकार करून घेत हे काय करून घ्यायला सरकार एवढा पैसा नसायचा तुम्हाला दुष्काळावर नसा ना मराठ्याचं आंदोलन मोडाल कशाला शिता कशाला नाशियला कशाला सह कोण सही देत नाही कोणाला आज मराठा असू किंवा गाव लेवलचा महाराष्ट्रातला उशी बांधव असू सगळ्याला वाटतं गोरगरीबाच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे कोणाचं आंदोलन कशामुळे मोडायचं आणि सह आहे नेते आंदोलन मोडत असतं काय आंदोलन एका समाजाचं आहे न्यायासाठीच आहे करणार आला थोडी लाज वाट चारशेपेक्षा जास्त आहे बहिणीचं कंपाळाचं कुंकू पुसलं आहे चारशेपेक्षा जास्त या आरक्षणासाठी तू कुंकट दुरण घेऊन चालला तो सरकारचं ऐकून कोण दोन तीन मंत्री असतील तो या संपर्कात ते तुला काही देतील बी तो दोन चार लेकरं सुकत राहतील बाकीच्या जर जर तळतळाट लागला ना कधी रात्री लिकडं वाकडे होतील कळायचं सुद्धा नाही तुला नीट कळायचं सुद्धा नाही इतका तळतळाट तल बेकार असतो गोरगरीबाचा करोडो लेकराचा आज हे पाप कुठे आहेस तू थोडीफार चिरी मिरी घेशील चहा करणारा वाटशिन बी चाय घेशील निवेदन दिशील आंदोलन बंद होत नसतं तो निवेदन दिलंच नाही तर दहा लाख बी घेतलं तरी आंदोलन बंद होत नसतं पण ध्यानात ठेव मराठ्यांचा गद्दार म्हणून नाव पडून देऊ नको करोडो लेकरांचं पाप डोक्यावर घेऊ नको तळतळाट तल जर लागला ना कधी कधी काय होऊन जाईल दुसऱ्याच्या लेकराचं वाटलं केल्यावर तुझ्या माहीत सुद्धा नाही व्हायचं तो हे लेकर सुखी आहे सरकारकडून पैसे घेऊन इकडं नाटकं करू नको रोज तो हे नाटकं ऐकायला येत तरी आणखीन समाजासमोर आम्ही तो नाव घेत नाहीत आणि घेणार बी नाही इमानदार आहेत निटराय कॉन्ट्रॅक्टिव्ह भरती ज्या भरत्या होणार आहेत या त्या काळामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने होणार आहेत असा सुद्धा जी आर सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे त्या संदर्भात कारण क्लास टू क्लास थ्रीच्या फोर पर्यंतच्या काही भरत्या ज्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने घेतल्या जाणार आहेत त्या संदर्भात तुम्ही काय सांगा म्हणजे त्याच्यामध्ये आरक्षणही नसणार आहे कॉन्ट्रॅक्टी पद्धतीच्या भरतीमध्ये नाही आता मी नाही जी आर बघितला तो आता मला इतकं शिरेशी म्हणल्या बघितल्याच्या नंतर बोलावं लागणार आहे असं अंदाजे काहीही बोलून मला नाही चालत कारण काय प्रकार हे काय नाही हे प्रकार हे मला बघणं खूप गरजेचं आहे पण जे सगळ्याचं होईल तेच मराठ्यांचं होईल मराठ्यावर तर अन्याय नाही होऊ द्याना हे मात्र शब्द आहे माझा मी तुम्हाला मोगाशी तेच सांगितलं मराठ्यावर अन्याय होण्यासाठी मराठ्याला आरक्षण देण्यासाठी खोट्या नाटं उकरून माझ्या पुढे आणलं जातंय आणि मला बदनाम करायचा प्रयत्न केला जातोय तरी मी हटत नाही जर भविष्यात मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि अशा जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जर भरती निघत राहिल्या तर तुम्ही लढा उभा करणार का पुढे बघितलंच नाही पूर्ण बघितल्याशिवाय म्हणजे काय काय केलंय काय नियमावली टाकली हे सगळं बघावं लागणार आहे परंतु जे सगळ्याच होईल ते मराठ्यांचं होईल पण मराठ्यावर अन्याय धुटपुढं होऊ देणार नाही जे त्यांचं होईल तेच मराठ्याचं पण होणार हे आपला मराठ्यांना शब्द आहे आणि दुसराही शब्द मी सांगितलंच ना मोगाशी तेच ते सांगितलं पुन्हा ते सांगितलं किती सरकार नोकरून काढेल किती लोक फोडले किती जणांना पत्रकार परिषदा माझ्या विरोधात आमचेच लोक फुडून घ्यायला लावले लावल्या कसल्या जुन्या नाण्या खोट्या खाट्या करून काढले मी हटत नाही मराठ्यासाठी मी जेलमध्ये जाऊन खडी फोडी सरकार मला इकडे मॅटर मी टाकत नाही ना इकडे जरी टाकलं तरी मी खडी फुडीन पण मराठीशी बदनामी मी नाही करत मराठी शिका तरी मी नाही करू शकत कधीच हे सरकारचे डाव आहेत यासाठी नेमणं हे डाव तर काय माझ्या विरोधात यासाठी नेमणं माझ्या समाजाच्या विरोधात नेमणं आमच्यावर हल्ला होऊन आमच्याच विरोधात यासाठी तुम्ही यासाठी पोलिसांची यासाठी नह करणार आहेत का सगळ्यांचे खोटे गुन्हे दाखल करणं पोरांवर हे सरकारचे डाव आहेत आम्हाला संकटाला सामोरं जावं लागणार आहे तरच मराठ्याचं कल्याण होणार आहे कसलाही यांनी गैरसमज केला तरी हे सरकार शिवाय होऊ शकत नाही की तेरा तेरा, तेरा चौदा चौदा वर्षापूर्वीचे कव्हाचे मॅटर आत्ता काढले हे सरकार शिवाय होऊ शकत नाही सरकारने हे पुटाने करू नये कारण फडणवीस साहेबांचं सा सरकार आहे जरा त्यांनी आणखीन याच्यावर गांभीर्याने विचार करावा लोकांना कर पत्रकार परिषदा घ्यायला लावू नये लई आंदोलनासाठी निवेदनं तयार करायला लावायला लावू नये त्यांचे एक दोन मंत्री आहेत त्याच्यात त्यांनीही करायला ला लावायला लावू नये आंदोलन मराठ्यांचे एकदाच मराठा विरोधात गेला तर एवढी फजित झाली आता जर गेला तिने ताळात कोणी नाही राहणार फडणवीस साहेबांनी या आमच्याच लोक त्यांना पत्रकार परिषदेत घ्यायला लावू नये परत निवेदनं तयार करून आंदोलन बंद करा ही मागणी गावकऱ्यांची ही कुठ्याने करायला लावू नये आमचे दहा पाच पोरं फोडायचे त्यांना पत्रकार परिषद आमच्या विरोधात घ्यायला लावायच्या आमच्या जुन्या बोला म्हणायचं त्यांना बोलायला लावायचं बळच मग त्यांना दोन दोन घंटे मिळ्या उपलब्ध करून द्यायचा हे सरकारनं कुठाने करू नये गुढी गुलाबीनं आंदोलन हाताळावं हेच त्यांच्यासाठी बेस्ट मार्ग आहे मी हटवू शकत नाही कारण माझा कोणत्या कशाचाच संबंध नाही कोणत्याच केशी त्याच्यामुळे मी हटत नाही तुम्ही जर मला परेशान करायचा प्रयत्न केला तर माझा मराठा तुम्हाला जिरे सांगल्याशी सोडणार नाही आणि याच्यानंतर मी कुठं जातं बी नसतो तू किती खटके सरकारनं माझ्या विरोध उकरून काढले तरी मी जात नसतो नसत सरकारकडून तुम्हाला काही या दोन दिवसामध्ये कॉल फोन की आंदोलन तुमचं सकारात्मक आम्ही मार्गी लावू या संदर्भात काही कॉल वगैरे हो काय आले नाही नाही माझ्याकडे काहीच नाही निरोप सुद्धा नाही माझ्याकडे आणखीन कसलाच ओके येतील त्यांना असेल ये असं आमच्या दारा बंद आहेत आम्ही का सरकारला कुठे मानलेलं आहे गावा येतील आंदोलन करता म्हणून आम्हाला सरकारकडे बघणं जबाबदारी असती सरकारची आमचीही जबाबदारी असती सरकार आल्यास नंतर चर्चा करायची बळच कसले मानव त्यांना आमचे उघडेत पण आम्ही घेतल्याशिवाय हटत नाहीत फक्त सरकारला पुन्हा पुन्हा विनंती काळ्या दारा कमी कर करा लय जड जाईल तुम्हाला माझ्याकडे काहीच नाहीये खोटे नाटे आरोप माझ्यावर टाकायचे आमच्याच लोकांच्या माध्यमातून बंद करा आमचे लोक पुढून प्रेस घ्यायला लागू बंद करा एवढं कुठं नाही मात्र बंद करा नसता पुढच्या काळात आणखी लय जड जाणार ओके